स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठ्या ठिकाणी अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तलाठी पदभरतीबाबत सर्वात महत्त्वाची मोठ्या ठिकाणी अपडेट आहे. विद्यार्थी मित्रांनो, अपडेट अशी की तलाठी पदभरतीची निवड यादीची जी काम आहे विद्यार्थी मित्रांनो, ते काम अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. म्हणजेच काय विद्यार्थी मित्रांनो, तर शेवटच्या टप्प्यामध्ये हे काम आलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुमची निवड यादी कधीही जाहीर होईल. आता एक्झॅक्टली मित्रांनो तुमची ही निवड यादी कधी जाहीर होणार आहे याविषयी मित्रांनो सरिता नरके प्रभारी अतिरिक्त जमाबंदी आयुक्त आहेत आणि अतिरिक्त भूमी अभिलेख संचालक आहेत, त्यांनी मित्रांनो महत्त्वाची माहिती दिली आहे. ती माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये प्रोव्हाइड करणार आहे. फक्त व्हिडिओला तुम्हाला शेवटपर्यंत नक्की बघायचे आहे, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल. तुम्ही व्हिडिओवर नवीन असल्यास सर्वांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली लाल बटनावरती क्लिक करायचे, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, जेणेकरून तुमच्याकडून कोणतीही नवीन अपडेट मिस होणार नाही आहे. म्हणून एकही विद्यार्थी चुकता कामा नये. सर्वांनी ताबडतोब खाली लाल बटनावरती क्लिक करा, फ्रीमध्ये चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे. अपेक्षा करतो की आता सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं असेल, नाही केलं तर लवकरात लवकर करून द्यायचं आहे. अगोदर डेट बघून घ्या कधीची ही न्यूज आहे. तर विद्यार्थ्यांनो, आज झाली ही महत्त्वाची बातमी, तुम्ही ठिकाणी डेटही चेक करू शकता, कारण तुम्हाला मी सर्व अपडेट लेटेस्ट ठिकाणी प्रोव्हाइड करत असतो. तर आज झाली ही महत्त्वाची अपडेट आहे. अपडेट अशी मित्रांनो की तलाठी निवड यादीचे काम अंतिम टप्प्यामध्ये आहे आणि पदाकडे मित्रांनो आस लावून बसलेल्या तरुणांना सव्वीस जानेवारीला मित्रांनो नियुक्तीची शक्यता आहे. आता लक्षात घ्या मित्रांनो, काय तर सव्वीस जानेवारीला मित्रांनो नियुक्ती देण्याच्या ठिकाणी ठरवले आहे. आता विद्यार्थ्यांनो सव्वीस जानेवारीला नियुक्ती द्यायची असेल तर निकाल मित्रांनो पुढील चार दिवसामध्ये जाहीर करावा लागणार आहे. लक्षात घ्या कशा प्रकारे आजची डेट काय, आजची डेट आहे विद्यार्थ्यांनो एकवीस. लक्षात घ्या काय आजची डेट काय एकवीस आहे. आता उरले मित्रांनो किती दिवस उरले मित्रांनो पुढचे चार दिवस. म्हणजेच काय, जर सव्वीस तारखेला तुम्हाला जॉईनिंग द्यायची असेल तर मित्रांनो पंचवीसपर्यंत तुमचा ठिकाणी निकाल जाहीर झाला पाहिजे. म्हणजेच किती दिवस उरले तर मित्रांनो पुढील चार दिवस तुमच्याकडे उरले. आता पुढील चार दिवसामध्ये मित्रांनो सर्व जे निकाल आहे तो निकाल ठिकाणी जाहीर करावा लागेल. आता विद्यार्थ्यांनो निकाल म्हणजेच काय, शेवटची जी निवड यादी आहे ही निवड यादी मित्रांनो जाहीर करावी लागेल. जर निवड यादी जाहीर झाली तर मित्रांनो कदाचित सव्वीस तारखेला ठिकाणी म्हणता येईल की जे जे निवड यादीमध्ये विद्यार्थ्यांचं नाव आहे त्यांना जॉईनिंग मिळाले असं तरी या ठिकाणी म्हणता येईल, किंवा त्यांना नियुक्ती मिळाली असं या ठिकाणी म्हणता येईल. पण विद्यार्थ्यांनो कमीत कमी निवड यादी जाहीर झा होणं हे गरजेचं आहे. जर सव्वीसच्या नंतर निवड यादी जाहीर झालं तर मित्रांनो जो बजेट आहे सव्वीस तारखेला नियुक्ती द्यायचा तो या ठिकाणी मित्रांनो त्याच ठिकाणी राहून जाईल. म्हणजेच काय सव्वीसला तुम्हाला नियुक्ती मिळणार नाही. आणि जर सव्वीस तारखेला तुम्हाला नियुक्ती द्यायची असेल तर मित्रांनो पंचवीसपर्यंत तुमचा ठिकाणी रिझल्ट जाहीर झाला पाहिजे. पंचवीसपर्यंत तुमची निवड यादी आलीच पाहिजे. किती दिवस उरले फक्त मित्रांनो पुढील चार दिवस आहे. आजचा मित्रांनो रविवार आहे, आजची तारीख काय एकवीस आहे. म्हणजेच मित्रांनो आज तुमच्या ठिकाणी निवड यादी जाहीर होणार नाही. आता उरले मित्रांनो पुढील चार दिवस, म्हणजेच मित्रांनो उद्यासुद्धा तुमच्या ठिकाणी रिझल्ट लागू शकतो, कारण उद्या सोमवार आहे. म्हणजेच मित्रांनो जर उद्या रिझल्ट लागला तर चांगलंच आहे, नाही लागला तर पुढील चार दिवसामध्ये कमीत कमी रिझल्ट जाहीर झाला पाहिजे, जेणेकरून सव्वीस जानेवारीला विद्यार्थ्यांना नियुक्ती दिली जाऊ शकते. ठीक आहे, पुढे बघ काय सांगितलेलं आहे.
तलाठी परीक्षेची गुणवत्ता यादी जाहीर झाल्यानंतर आठवड्याभरात मित्रांनो जिल्हा स्तरावरील निवड यादी जाहीर करण्यात येणार आहे. जात संवर्गनिहाय व जिल्ह्यातील रिक्त पदानुसार याद्या तयार करण्याचे काम अंतिम टप्प्यामध्ये आहे. म्हणजेच काय तर मित्रांनो कास्ट वाईज सर्व ठिकाणी याद्या तयार केल्या जात आहे आणि मित्रांनो प्रत्येक जिल्ह्यावाईज हे याद्या असतील, जेणेकरून मित्रांनो कोणत्या कास्टमध्ये या ठिकाणी सर्व कास्ट वाईज मित्रांनो जिल्ह्यावाईज ह्या याद्या तयार केल्या जात आहे आणि हे काम मित्रांनो अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. त्यामुळे तलाठी पदाकडे आस लावून बसलेल्या तरुणांना लवकरच मित्रांनो नियुक्तीपत्र मिळू शकतील आणि येत्या सव्वीस जानेवारीला ही नियुक्तीपत्र देण्यात येणार असल्याची माहिती उच्चपदस्थ सूत्रांनी मित्रांनो दिली आहे. पुढे बघा काय सांगितलं, निवड प्रक्रिया कोर्टाच्या निकालानंतरच मित्रांनो आठ लाख चौऱ्याऐंशी हजार नऊशे साठ उमेदवारांनी तलाठी भरती परीक्षा दिली आहे. तेरा आदिवासी बहुल जिल्ह्यांमधील पेसांतर्गत रिक्त जागांबाबत सर्वोच्च न्यायालयात प्रकरण प्रलंबित असल्याने हे जिल्हे वगळून अन्य तेवीस जिल्ह्यांमधील निवड यादीची प्रक्रिया सोमवारपासून सुरू करण्यात आलेली आहे. लक्षात घ्या, काय सांगितलेलं आहे, तेरा जिल्हे कोणते मित्रांनो, हे तेरा जिल्हे पेसा क्षेत्रात येतात. तर मित्रांनो हे तेरा जे काही जिल्हे आहेत तर यांची मित्रांनो निवड यादी जाहीर होणार नाही, यांची निवड यादी जाहीर होणार नाही. तेरा आदिवासी बहुल जिल्ह्यांमधील पेसांतर्गत रिक्त जागांबाबत सर्वोच्च न्यायालयामध्ये मित्रांनो प्रकरण प्रलंबित असल्याने यांची मित्रांनो निवड यादी जाहीर होणार नाही, हे पदाधिकारी वगळले जातील. अन्य तेवीस जिल्ह्यांमधील मित्रांनो निवड यादीची प्रक्रिया सोमवारपासून सुरू करण्यात आली. म्हणजेच काय तर मित्रांनो पुढील जे काही तेवीस जिल्हे, आता मित्रांनो उरले किती, तेरा या ठिकाणी मायनस झाले, म्हणजेच मित्रांनो तेवीस या ठिकाणी उरले. या तेवीस जिल्ह्यांची मित्रांनो निवड यादी ची जी प्रक्रिया ती सोमवारपासून सुरू करण्यात आली आहे आणि भूमी अभिलेख विभागाकडून हे काम युद्ध पातळीवर सुरू असून यशस्वी उमेदवारांची यादी जिल्हानिहाय तयार होणार आहे आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर ह्या तेरा जिल्ह्यांमधील उमेदवारांच्या निवड प्रक्रियेची कारवाई सुरू होईल. म्हणजेच काय तर ह्या तेरा जिल्ह्यांची ही यादी मित्रांनो जाहीर होईल, पण कधी, जोपर्यंत सर्वोच्च न्यायालयाचा निकाल येत नाही तोपर्यंत. निकाल आल्यानंतर मित्रांनो ह्या तेरा जिल्ह्यांची निवड यादीचे काम सुरू केलं जाईल असं त्यांनी माहिती सांगितलेली आहे. आता बघा मित्रांनो सरिता नरके यांनी काय माहिती दिली आहे याची आपल्या थोडी या ठिकाणी माहिती बघून घ्यायची, कारण मित्रांनो ही माहिती महत्त्वाची आहे. बघा त्यांनी काय सांगितलेलं आहे, रिक्त पदे भरताना जात संवर्गानुसार यादी तयार करण्यात येत आहे आणि हे काम आता अंतिम टप्प्यामध्ये आले असून त्यावर अखेरचा हात फिरवण्यात येत आहे आणि ही यादी केवळ तेवीस जिल्ह्यांसाठी असेल. आठवड्याभरामध्ये मित्रांनो यशस्वी उमेदवारांची यादी जाहीर करण्यात येणार आहे. म्हणजे मित्रांनो त्यांनी आठवडा सांगितलेला आहे आणि मित्रांनो आठवडा म्हणजेच काय तर पुढील चार दिवसामध्ये त्यांना जाहीर करावे लागणार आहे, नाहीतर मित्रांनो सव्वीस जानेवारी तुम्हाला नियुक्ती कसं मिळतील हा महत्त्वाचा प्रश्न आहे. ठीक आहे, तर सर्व माहिती आपण बघितली. पुढील चार दिवसामध्ये निकाल जाहीर होतो की नाही हे पाहावं लागणार आहे. कदाचित तर तुमचा निकाल उद्या किंवा परवाही जाहीर होऊ शकतो. तर तुम्ही वेबसाईट चेक करत राहा, तुम्हाला मी वेळोवेळी प्रोव्हाइड अपडेटही प्रोव्हाइड करणार आहे. फक्त चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्हाला सर्व अपडेट जर हवे असतील तर. आणि आपल्या टेलिग्राम चॅनलला, व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हा, त्या ठिकाणी तुम्हाला मी अपडेट प्रोव्हाइड करत असतो. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली टेलिग्राम चॅनलची, व्हॉट्सअप चॅनलची, त्या ठिकाणी तुम्हाला study material, P D F material, सर्व नोट्स, सर्व अपडेट फ्रीमध्ये मिळत असतात. तर सर्वांनी जॉईन व्हा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे आणि सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.